जय श्रीराम मित्रांनो, आपल्याला माहिती असेल आत्ता सध्या एक मराठी चित्रपटचं ट्रेलर रिलीज झाला आहे आणि रिसेंटली तो पिक्चर रिलीज झाला. त्याचं नाव आहे खालिद के शिवाजी. एकतर हे नाव वाचल्यावरतीच डोक्यामध्ये आपल्या मस्तकात म्हणतो ना आपण, असं म्हणजे कळ गेली पाहिजे ना, राग आला पाहिजे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख इतक्या सहजासहजी कसा काय होऊ शकतो आणि हा प्रोपागेंडा सेट करताना किती त्याला सॉफ्ट पद्धतीने, सॉफ्ट कम्युनिझम, सॉफ्ट लेफ्ट विचारसरणीच्या माध्यमातून केलं गेलंय. बघा नाव कसं दिलं गेलंय, खालिद के शिवाजी. आणि त्याच्यामध्ये तो खालिद जो पोरगा आहे त्याने चंद्रकोर लावली आहे. असं तुम्ही जर त्या पिक्चरचा फोटो जर बघितला असेल तुम्हाला माहिती असेल. त्या पिक्चरच्या ट्रेलरमध्ये काही मुद्दे आढळले मला, त्या बाबतीत मी थोडीशी तुमच्याशी चर्चा करतो. सगळ्यात पहिल्यांदा त्या तुम्ही बघितलं असेल ते खालिद जो कोणता तो लहान मुलगा आहे, एखाद्या खेडेगावातल्या शाळेमध्ये तो शिकत असतो आणि त्याला शाळेतली पोरं चिडवतात, अफजल खान अफजल खान. मग त्याला अफजल खान का चिडवतात आणि मग त्याला असे प्रश्न पडायला लागतात की काय झालं होतं पूर्वीच्या काळात, आणि मग त्याची जी आजी असते ती मशिदीमध्ये नमाज पढायला का जात नाही, आणि मग तो त्याच्या वडिलांना अनेक प्रश्न विचारतो आणि वडील त्याला अनेक उत्तरं देतात आणि मग मध्येच कोणीतरी एक दुसरा माणूस त्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल काहीतरी नवीनच माहिती, त्यांनी निर्मित केलेली माहिती सांगायचा प्रयत्न करतो. एक महत्त्वाचा डायलॉग त्याच्यामध्ये मी हायलाईट केला आहे, तो असा आहे, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के सैन्य होतं मुसलमानांचं आणि शिवाजी महाराजांचे अकरा बॉडीगार्ड हे मुसलमान होते आणि रायगडावरती स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी मुसलमान सैनिकांसाठी मशीद बांधून दिली. म्हणजे कुठून आणतात हा इतिहास? म्हणजे इतिहासामध्ये जे घडलेलं आहे ते जसंच्या तसं लोकांपर्यंत मांडणं याला इतिहास म्हणतात का? स्वतःच्या मनाचं मनगडन गोष्टी त्या ह्याच्यामध्ये घालवायच्या, घुसवायच्या आणि त्याला इतिहासाचं स्वरूप द्यायचं. नक्की काय प्रकार करतात समजतच नाही. पण हे सगळं का केलं जातं याचं मी सगळ्यां तुम्हाला आहे ना लॉजिक पण सांगणार आहे. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचा डायलॉग याच्यामध्ये होता, सच्चा राजा वो होता है जो मजहब को नहीं मानता. सच्चा राजा वो होता है जो मजहब को नहीं मानता आणि सच्चा राजा वो होता है जो दुनिया का मजहब मानता है. म्हणजे धर्म, मज, मजहब म्हणजे काय, धर्म. बघा कसं सॉफ्ट पद्धतीने, सटल पद्धतीने कसा अजेंडा पसरवायचं काम, अजेंडा भिनवायचं काम या पिक्चरच्या माध्यमातून केलं जातं. बघा मुसलमान माणूस काय म्हणतोय, राजा का मजहब नाही होता आणि राजाचा मजहब कोणता असतो, जो दुनियाचा मजहब असतो. दुनियाचा मजहब कोणता असतो?
इस्लाम या धर्मग्रंथामध्ये लिहिलेलं आहे की एकच अल्लाह आहे आणि अल्लाचा एकच धर्म आहे, म्हणजे जो मोमीन धर्म म्हणजे मुसलमान धर्म किंवा इस्लाम धर्म एकच धर्म आहे आणि या धर्माचा प्रसार करणं, प्रचार करणं हे प्रत्येक मुसलमानाची जबाबदारी आहे. हे इस्लामिक धर्मग्रंथामध्ये लिहिलेलं आहे, कुराणमध्ये पण आहे आणि हदीसमध्ये पण आहे. म्हणजेच राजाचा एकच धर्म आहे का मुसलमान धर्म? हा मला प्रश्न पडलाय. का तुम्हाला असं म्हणायचं आहे की माणुसकी नावाचा धर्म आहे? तर माणुसकी नावाचा, माणुसकी ही माणसाच्या आतमध्ये असलेली भावना असणं गरजेचं आहे. माणुसकी नावाचा कोणता धर्म वगैरे असं काही संकल्पना नाहीये. हे आजच्या काळामध्ये सेक्युलरिझमचे जे गांडूळ सगळीकडे माती खात आहे ना, तर त्याच्यामध्ये ही कन्सेप्ट आली आहे की ह्युमॅनिटी नावाचा एक धर्म आहे. असो, अजून एक त्याच्यामध्ये एक महत्वाचा डायलॉग बघा कसा हिंदू धर्मामध्ये, हिंदू समाजामध्ये जो किंवा भारतीय संस्कृतीमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न बघा कसा सॉफ्ट पद्धतीने केला गेला आहे. त्याच्यात त्यांनी काय म्हणले, अनेक जातींची नावं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितली आहेत, महाराष्ट्रातले ज्या अनेक जाती आहेत त्याची नावं घेतली आहेत आणि नंतर काय सांगितलंय की स्वराज्य हाच धर्म आहे आणि स्वराज्य हीच जात आहे. आता स्वराज्य हा कोणता धर्म आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचं अखंड आयुष्य, सर्व त्यांचे सैनिक, सर्व त्यांचे वीर साथीदार, त्यांच्या बरोबर त्यांच्या त्यांच्या मागे ज्यांनी जीव दिला स्वराज्यासाठी, ते कोणतं स्वराज्य होतं? ते होतं हिंदवी स्वराज्य. हे रा हिंदवी स्वराज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा, या संकल्पनेमधून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे शिवाजी, ज्याच्यामध्ये आपल्या हिंदू देवी देवतांचंच नाव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे सैनिक जेव्हा युद्ध करण्यासाठी जायचे, जेव्हा शत्रूला हरवण्यासाठी जायचे, जेव्हा आपल्या मंदिरांना वाचवण्यासाठी जायचे, आपल्या समाजातल्या लोकांना त्या मुघलांपासून वाचवण्यासाठी जायचे, तेव्हा ते कोणती घोषणा द्यायचे? हर हर महादेव. ही कोणती घोषणा आहे? हिंदूंचीच घोषणा आहे ना, सनातन हिंदू धर्माचीच घोषणा आहे ना. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण चरित्र, पूर्ण त्यांचं आयुष्य, त्यांनी कोणत्या गोष्टीसाठी बलिदान दिलं, ही गोष्टच लपवण्याचा आणि पुसून टाकण्याचा प्रयत्न या अशा काय म्हणूया आपण सेक्युलरिझम नावाचं जे गांडूळ आहे महाराष्ट्रामध्ये किंवा अख्ख्या भारतामध्ये, याच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आता मी तुम्हाला थोडीशी एक बॅकग्राऊंड सांगतो. हा पिक्चर रिलीज होताना अजून एक गोष्ट तुम्ही बघितली असेल की हे कॅन्स फिल्म कॅन्स का कॅनास फिल्म फेस्टिवलमध्ये याचं सिलेक्शन झालं.
काय कौतुक आहे मग? फॉरेनच्या कंट्रीमध्ये एखादा पिक्चरचं सिलेक्शन आपल्या झालं, पण ते तुम्हाला अजून सुद्धा ती इंग्रजांची जी मानसिकता होती की फॉरेनच्या लोकांनी तुम्हाला ॲप्रिशिएट केलं तरच आपण चांगले आणि नाहीतर आपलं म्हणजे काही लायकीच नाही. अजूनही आपण त्यांचंच गुणगान गाणार आहे का? या पिक्चर बरोबर अजून एक साऊथ इंडियाचा एक पिक्चर रिलीज झाला आहे, महाअवतार नरसिंह भगवान विष्णूचे जे महाअवतार आहेत भगवान विष्णूंचे, त्याच्यापैकी ते जवळजवळ नऊ का दहा पिक्चरची ते सिरीज करणार आहेत. त्यांचा पहिला पिक्चर रिलीज झालेला आहे आणि त्या पिक्चरला जाताना अक्षरशः लोक थिएटरच्या बाहेर चप्पल काढतात आणि त्या पिक्चर बघायला जात आहेत. इतक्या भक्तिभावाने तो पिक्चर बघताय. बघा जरा, आपली मराठी फिल्म इंडस्ट्री इतकी पॉवरफुल आहे, वेगवेगळ्या कन्सेप्टवरती त्यांनी पिक्चर बनवलेले आहेत, पण अशा पद्धतीच्या पिक्चरची काय गरज आहे जे की फेक प्रोपगँडा पसरवण्याचं काम करतात. तुम्हाला एक सांगतो, पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा एखादा मजहब पसरवायचा असेल, हिंदू धर्माची मंदिरं तोडली गेली. का? कारण की हिंदू धर्माचं मंदिर हे एक इकोसिस्टीम होतं पूर्वीच्या काळामध्ये. आजच्या काळामध्ये हिंदू धर्माच्या मंदिरांना आपण तोडू शकत नाहीये, तर हिंदू धर्माचे जे काय म्हणूया आपण की ज्यांच्या मागं सगळ्या हिंदू धर्मियांची निष्ठा आहे, असे महाराष्ट्रातले छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांचं नाव आपण फक्त महाराष्ट्रातच नाही तर अख्ख्या भारतामध्ये घेतो आणि अखंड भारतीय हिंदू समाजाचे जे आराध्य दैवत आहेत आणि जे सगळ्यांसाठीच आहेत, म्हणजे त्यांचं जे कार्य आहे ते कोणत्या धर्माच्या त्याला काय म्हणूया आपण सर्कलमध्ये कन्सिडर करू नका, हे धर्माच्या पलीकडचं आहे, मानवतेसाठी त्यांनी केलेलं काम आहे. तर अशा लोकांना कसं ते सेक्युलर होते हे दाखवायचं आणि त्यांच्याबद्दलची निष्ठा कमी करायची या माध्यमातून, या अशा फेक मूवीच्या माध्यमातून किंवा काहीतरी फेक पुस्तकं लिहायची, फेक इतिहास सांगायचा, फेक भाषणं द्यायची आणि अनेक स्टोरीज बनवून छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदू धर्मामधून बाजूला करायचं, हा या लोकांचा प्लॅन आहे. जे पूर्वी त्यांनी मंदिरं तोडायचं काम केलं, आज ते आपले हे जे आराध्य दैवत आहेत त्यांची मंदिर तर नाहीये बट त्यांची प्रतिमा तोडायचं काम हे लोक करत आहेत. आणि या गो पिक्चरला हा कदाचित नंतर टेलिग्राम किंवा अशा ह्याच्यावरती पिक्चर येईल, नक्की तुम्ही पिक्चर बघा अभ्यास करण्यासाठी की कशा पद्धतीने सेक्युलरिझम, म्हणजे खरं खरं सेक्युलरिझम नाही, खोटं सेक्युलरिझम, प्रोपगेंडा असलेलं सेक्युलरिझम कशा पद्धतीनं पसरवलं जातं. आणि त्याच्यासाठी इतके वर्ष बॉलिवूड काम करत होतं, आता हे मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये हा किडा घुसलेला आहे. तर याचा तुम्ही अभ्यास करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हा असा जर खोटा इतिहास जर कोणी पिक्चरच्या माध्यमातून आपल्या लहान मुलांपर्यंत जर पोचवत असेल तर आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की या लहान मुलांना खरा इतिहास सांगितला गेला पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला काय वाटतं या विषयाच्या बाबतीत हे नक्की कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.